CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अरोली पोलिसांची निष्काळजी पणाने कार्यवाहीला विलंब का??? दोन तास अवैध रेती वाहतुकीचे ट्रक वाऱ्यावरच. नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्षल पोद्दार यांच्या मार्गदर्शनात अरोली पोलीस स्टेशनचे नवीन ठाणेदार स्नेहल राऊत यांनी दिनांक अठरा ऑगस्टला अरोली पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार संदीप बाजन घाटे, पोलीस अंमलदार राकेश राऊत हे किरणापूर फाटा रामटेक ते तुमसर रोड येथे नाकाबंदी व पेट्रोलिंग करीत असताना सकाळच्या सुमारास तुमसर रोडनी एका निळ्या व पांढऱ्या रंगाच्या बारा चाक ट्रक वाहन क्रमांक एम एच चाळीस सी व्ही एकोणसाठ अठ्ठावन्न मध्ये रेती भरून वाहतूक करताना थांबविले. वाहन चालकांनी आपले वाहन न थांबवता पळून गेल्याने पोलीस अंमलदार संदीप बाजन घाटे यांनी सिंगम स्नेहल राऊत ठाणेदार यांना फोन करून सूचना दिली. त्यानंतर राऊत साहेबांनी सदरचे वाहन सालेई मेटा शिवारात नाकाबंदी करून थांबवले असता त्या वाहनामध्ये क्षमतेपेक्षा जास्त रेती भरलेली दिसून आल्याने ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी व्ही एकोणसाठ अठ्ठावन्न चालकाला थांबवून विचारपूस केली. वाहन चालक यांनी रेती वाहतुकीबाबत परवाना नसल्याचे सांगितले. ही रेती नाका डोंगरी गोबरवाही टाकळी जिल्हा भंडारा घाटातून रेती चोरी करून आणल्याचे सांगितले व सदर ट्रक व अंदाजे आठ ब्रास रेती मालाची एकूण किंमत तीस लाख चोवीस हजार रुपयांचा माल जप्त करून ट्रक चालक व मालक विरुद्ध अपराध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करून सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते, रामटेक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत, ठाणेदार पोलीस स्टेशन अरोली यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणात प्रकरण दडपण्याचा प्रयत्नही झाला, पण अरोली पोलिसांनी कार्यवाही करायला तब्बल आठ तास विलंब केल्याचे दिसून येत आहे. रेती वाहतूक करणारे ट्रक हे जागोजागी दोन दोन तास उभे राहून अरोली पोलीस स्टेशनला पोहोचण्यात यश मिळाले नाही. यामुळे जनतेतून वेगळी चर्चा निर्माण झाली आहे. नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांचे विशेष पथक कुठे गेले? निर्भीड अधिकारी कुठे हरवले? माजी पोलीस अधीक्षक Shri Vishal Anand Shingori, A P I Amit Pande, A P I Rajesh Joshi, A P I Nishant Phulkar यांच्या कार्यकाळामध्ये अवैध धंदे करणारे इसम शंभर मीटर दूर राहत होते. CT India News करिता नागपूर जिल्हा क्राईम रिपोर्टर पूनम लांजेवार.